दोन जीवांचा संगम म्हणजे लग्न. हा संगम टिकवण्यासाठी आपल्याला दोघांमधला समतोलही राखावा लागतो. हा समतोल कसा राखावा यासाठी वर्षानुवर्ष आपल्या लग्न पद्धतीमध्ये सप्तपदी किंवा सात वचनांना खूप महत्त्व आहे. पण आताचा जमाना वेगळा आहे आणि आपण असं म्हणू शकतो की सात वचनं ही आताच्या काळाशी मिळतीजुळती असावीत, म्हणजे मग संसाराची घडी व्यवस्थित बसते. चला तर मग जाणून घेऊया नव्या काळाची नवी सप्तपदी. पहिला फेरा, वचन पहिलं. वराने दिलेलं पहिलं वचन. आयुष्यात जेव्हा चढ उतार, सुख दुःख अशी परिस्थिती येईल तेव्हा तू माझा हात घट्ट धरून ठेव. जर तू या सगळ्या प्रसंगामध्ये माझ्यासोबत असशील तर आयुष्यातली सगळी संकटं मी दूर करू शकेन. जर तू मला सोडून गेलीस तर मात्र मी स्वतःचा तोल सांभाळू शकणार नाही. म्हणून नेहमीच माझी ताकद बनून माझ्यासोबत उभी राहा. मीही तुझ्या सुखदुःखात तुझ्या पाठीशी नाही तर सोबत उभा असेन. वधूने दिलेलं पहिलं वचन. तू माझ्या भावनांना जर समजू शकलास तर मला येणाऱ्या अडथळ्यांवर मात करता येईल आणि मी स्वतःही एक मोठी उंची गाठू शकेन. एकमेकांचा हात हातात धरून आपण एकमेकांच्या भावनांचा सन्मान आणि स्वीकार खुल्या मनाने करूया. दुसरा फेरा, दुसरं वचन. वराने दिलेलं दुसरं वचन. आयुष्यात जर कधी अशी वेळ आली की त्यावेळी तुला असं वाटेल की माझा आपल्या नात्याकडे लक्ष नाही किंवा पहिल्यासारखं मी तुझ्याशी वागत नाही, प्रेम व्यक्त करीत नाही, असं जेव्हा तुला वाटेल तेव्हा माझ्यावर संशय घेण्यापेक्षा तू मला विश्वासात घेऊन याबद्दल सांगशील आणि त्यावर चर्चा करून आपण आपल्या नात्यातल्या वाईट गोष्टींना लांब करू. मी कायम तुझ्याशी एकनिष्ठ असेन. वधूने दिलेलं दुसरं वचन. मीही इतर पुरुषांशी बोलले किंवा त्यांच्याशी मैत्री केली तर तूही माझ्याकडे संशयाच्या नजरेने न पाहता एक माणूस म्हणूनच पाहशील. जर काही चुकल्यास माझ्या चारित्र्यावर बोट दाखवून मला सतत स्वतःच्या धाकात ठेवणार नाहीस. मी देखील कायम तुझ्याशी एकनिष्ठ राहीन. तिसरा फेरा, तिसरं वचन. वराने दिलेलं तिसरं वचन. कधी माझ्याकडची संपत्ती कमी झाली आणि मी तुझी हौसमौज पुरवू शकलो नाही तरीही तू धीराने माझ्यावर विश्वास ठेवून त्या काळात माझ्यासोबत राहशील. माझा तिरस्कार करून, कमीपणा देऊन किंवा बिनकामी समजून माझी मानहानी करणार नाहीस. वधूने दिलेलं तिसरं वचन. संसार करताना मला काही येत नसेल, चुका होत असतील तर त्यावर तू मला चार चौघात न सुनावता एकांतात समजावशील. मला आदर आणि सन्मानपूर्वक घरात नांदवशील.
चौथा फेरा, चौथं वचन. वराने दिलेलं चौथं वचन. तू तुझ्या करिअर आणि भविष्याबाबत खूप स्वप्न रंगवली आहेस, मला माहीत आहे. माझ्यासारखंच तू आणि तुझ्याही आईवडिलांचा तुझ्या करिअर स्वप्नांमध्ये महत्त्वाचा वाटा आहे. म्हणून तुझ्या करिअरमध्ये मी कधी अडथळा आणणार नाही. घरातल्या कामामध्ये मी तुझी मदत करेन. तुला तुझी स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी नेहमीच हजर राहीन. वधूने दिलेलं चौथं वचन. मला माहीत आहे तुझ्यावर आर्थिक भार खूप मोठा आहे, म्हणून तू नोकरीत व्यस्त असताना मी घरात सर्वांची काळजी घेईन. तू वेळ देत नाहीस म्हणून तुझ्याकडे तक्रार न करता तुला समजून घेईन. हे घर आता आपलं आहे म्हणून त्याची जबाबदारी केवळ तुझी नाही तर माझी देखील आहे. पाचवा फेरा, पाचवं वचन. वराने दिलेलं पाचवं वचन. मला माहीत आहे तुझ्या घरी तुला कशाचीच कमी झाली नाही, म्हणून माझंही कुटुंब तुला कशाची कमी पडू देणार नाही. तुला आम्ही खुश ठेवू, पण जर कधी नकळत कुणाकडून तुझ्या मनाला ठेच लागली तर तू त्या गोष्टीला मनाला लावून घेऊ नकोस. ती गोष्ट विश्वासाने सांग आणि तुझ्या अपेक्षा काय आहेत हे देखील मांडण्याचं स्वातंत्र्य तुला असेल. कारण नात्यात मोकळीकता असेल तरच आपण उत्तम पद्धतीने संसार फुलवू. तू माहेरी जशी आनंदात मोकळेपणाने वावरत होतीस तशीच इथेही राहशील. वधूने दिलेलं पाचवं वचन. सासर आणि माहेर ही दोन वेगवेगळी घरं न समजता मी तुझ्या माणसांना माझं करून घेईल. माझ्या आईवडिलांप्रमाणे त्यांनाही माझं चुकल्यास मला ओरडण्याचा आणि योग्य मार्ग दाखवण्याचा अधिकार असेल. माझी कुठली गोष्ट तुला आवडली नाही तर नक्कीच मोकळेपणाने तू मला सांगू शकतोस. सहावा फेरा, सहावं वचन. वराने दिलेलं सहावं वचन. प्रत्येक व्यक्ती ही वेगळी असते. माझ्या कुटुंबातले सदस्य तुझ्या कुटुंबापेक्षा वेगळे असतील, पण या दोघांमध्ये तुलना न करता तू नक्कीच त्यांना आपलंसं करशील. आपल्या मैत्रिणीच्या नवऱ्याशी माझी तुलना करणं तू टाळावं. माझ्या आईची आणि तुझी तू तुलना करणार नाहीस. तुम्ही दोघेही माझ्या अत्यंत जवळचे आहात. वधूने दिलेलं सहावं वचन. आपल्या दोघांच्याही कुटुंबांचे स्वभाव, राहणीमान वेगळे असेल, म्हणून तू माझ्या सवयी, राहणीमान यात तुलना करणार नाहीस. आपल्या आईशी प्रत्येक गोष्टीत माझी तुलना करणार नाहीस. सातवा फेरा, सातवं वचन. वराने दिलेलं सातवं वचन. आपल्या घरी जर काही चुकीचं झालं तर तू त्या गोष्टीविषयी बाहेर न सांगता घरात चर्चा करशील. आपले घरातले प्रश्न समजून तू घरातल्या व्यक्तीशी विश्वासाने बोलशील. मीही तुझं म्हणणं ऐकून घेईन, तुझी वेळोवेळी सोबत करेन.
वधूने दिलेलं सातवं वचन. माझी काही चूक झाली तर तू त्या चुकांचा पाढा माझ्या माहेरी न वाचता माझ्याशी बोलून त्या चुकांवर प्रकाश टाकशील. आपल्या घरातल्या चांगल्या वाईट गोष्टी मी माझ्याकडे सुरक्षित ठेवेन. शेवटी आता आपलं घर आहे म्हणून ज्याने आपल्या घराचा मान कमी होईल असं मी कोणाला काही सांगणार नाही. घरातल्या गोष्टी घरात ठेवेन. तर अशा ह्या मॉडर्न सप्तपदी. कारण या आपल्या काळाशी अगदी मिळत्या जुळत्या तर आहेतच, पण या वचनांची आज प्रत्येक जोडप्याला आपल्या वैवाहिक जीवनात गरजही आहे.